कुठं बी जावा गावात आवा, कुठं बी जावा गावात आवा, त्यांची आई गाज. कुठं बी जावा गावात आवा, कुठं बी जावा गावात आवा, त्यांची आई गाज, त्यांची आई गाज. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी. माझं दाजी मनात मोठं फार, राहायची नजर मी बाई होते गार. माझं दाजी मनात मोठं फार, राहायची नजर मी बाई होते गार. माझ्या दाजीचा तिकडा तिकडा वार, माझ्या दाजीचा तिकडा तिकडा वार, अन्न बघून विसरून जाते सार. करू मी काही सुचना बाई, करू मी काही सुचना बाई, त्यांचं मनावर राज, हाय त्यांचं मनावर राज. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. माझं दाजी दिसायला राजबिंड, त्यांच्या एंट्रीनं मॅटर केला या थंड. माझं दाजी दिसायला राजबिंड, त्यांच्या एंट्रीनं मॅटर केला या थंड. लाईक फिल्लर टायर बाबूदार, लाईक फिल्लर टायर बाबूदार, त्यांच्या एंट्रीतून मी बाई होते गार. नजर काढू का जीवाला वाढू, नजर काढू का जीवाला वाढू, कार बलगाज कळत बलगाज. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. अलबाई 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 दाजी माझं. कुठं बी जावा गावात आवा, कुठं बी जावा गावात आवा, त्यांची आई गाज, त्यांची आई गाज. हायत का दाजी, हायत का? अलबाई.
कुठे आहेत दाजी? बघू द्या बरं.
कोणते हे दाजी?
दाजी,
आता ह्या वयात त्यांना नाही झेपायचं.
हो बाई, काय म्हणता तुम्ही?
काय हो, झेपणार नाही त्यांना.
आमच्या सगळ्या दाजींच्या वतीने मी बोलू का, उत्तर देऊ का? ओ बाई, मला एक सांगा, उदाहरण देतो तुम्हाला. तुमच्याकडे गाड्या किती आहेत? गाड्या सहा सात गाड्या आहेत.
आहे सहा सात गाड्या. हो.
तुमची दहा टायरची जनरेटरची गाडी होऊ नये, पण एखाद्या गावाला जाताना, कार्यक्रमाला जाताना पंक्चर झाली, पंक्चर काढण्यासाठी खाली काय लावतो तुम्ही?
हा. झाली. जॅक लावतो.
केवढाच असतो जॅक?
छोटा असतो.
मग बाई एवढासा जाक एवढी मोठी गाडी उचलतोय, मग तुमची मेवणी आमच्या दाजींना काय जड आहे?
का हो लय बोलताय तुम्ही?
काय
हे कोण आहेत तुमचे?
बाई, हे सगळे आमच्या पलूसचे दोस्त आहेत का दोस्तांनो?
हे तुमचे दोस्त आहेत, पण तुमच्या ह्या दोस्तांना देण्यासारखं काय हो तुमच्याकडं?
मग
सगळं तर आमच्याकडेच आहे ना.
दिसतंय दिसतंय बाई, आम्हाला जे जे लागतं ना ते सगळं तुमच्याकडे आहे, ते आम्हाला दिसतंय. पण बाई, ओ बाई, तुम्हाला जे जे लागतं ना ते सुद्धा आम्हा सगळ्यांकडे आहे.
काय आहे
ते आता तुम्हाला डोळ्यांनी दिसत नाही आणि आम्हालाही तुम्हाला उघडून दाखवता येत नाही.
म्हणजे काय आहे ते सांगा.
बाई, वेगळं काहीतरी मनात आणू नका. तुमच्यासाठी खूप प्रेम या मनात आहे आणि प्रेम ही अशी गोष्ट आहे जी उघडून दाखवता येत नाही. पण काय बाई, तुम्ही आणि तुमच्या पोरी आमच्या पलूच्या दोस्तांपुढे लई भाव खाते बरं का.
अहो आम्ही आहेच तशा म्हणून भाव खातो, नाहीतर
भाव खायचा नाही बरं का आमच्या दोस्तांपुढे. ये अशी सरळ कुठं आडमार्गाला जाऊ नको. अगं ये अशी सरळ कुठं आडमार्गाला जाऊ नको आणि पलूच्या आमच्या दोस्तांपुढं फुकटचा भाव खाऊ नको.
अहो बोलू द्या बोलू द्या, हा नशेमध्ये आहे.
असं
बोलू द्या बोलू द्या, हा नशेमध्ये आहे. हरिणाची चाल सशामध्ये आहे. खुल्लम साहेब, जास्त भाव खाऊन नाही बोलायचं. तुमच्या या दोस्तांसारखी पोरं आहेत ना, माझ्या पोरींच्या खिशामध्ये आहे.
अरे काहीच्या बोलण्याचं झोक आहे आणि काहीच्या नाकाचं टोक आहे. काहीच्या बोलण्याचा झोक आहे आणि काहीच्या नाकाचं टोक आहे. दिसू द्यात माझ्या सगळ्या दोस्तांना त्या खिशाला केवढं मोठं भोक आहे.
अहो तिकडे विस्की आहे, इकडे रम आहे.
बर,
तिकडे विस्की आहे, इकडे रम आहे. मला बी बघू द्यात तुमच्या या दोस्तांमध्ये किती दम आहे.
आली मोठी विस्की आणि रमचं भूषण घेऊन. ए, तुझ्या विस्की आणि रम पेक्षा आमच्या देशीतच जास्त दम आहे. बाई, विस्की आणि रम ते पितात ज्यांना गम आहे, दुःख आहे. विस्की आणि रम ते पितात ज्यांना गम आहे. तुमच्या हिरोईनला एकदा आमच्या मिठीत पाठवा की मग कळेल आमच्या दोस्तांच्या प्रेमात किती दम आहे.
असे किती आले आणि किती गेले, असे किती आले आणि किती गेले.
असं
तुमचे हे दोस्त आहेत ना, हे फक्त जागेवर बसून बघून बघून झुरून झुरून कामातून गेले.
ए बाई, आमचे दोस्त कामातून जाणारे नाहीत, कामातून घालवणारे. येणारे आले आणि जाणारे गेले. बाई, येणारे आले आणि जाणारे गेले, पण विसरू नका त्यांना ज्यांनी नऊ महिन्याचे राशन भरून दिले.
कोण ओरडलं रे?
अरे कोण ओरडलं? येऊ का खाली? येऊ का? येऊ का? वेडी कमी पलूस मध्ये राहायचंय का तुम्हाला?
ओय
राहायचंय का? आम्हाला जरा वेळाने जायचंय.
बाई, लय झालं बरं का तुमचं आणि तुमच्या पोरींचं. तुम्ही पोरींनी आमच्या दोस्तांपुढे किती स्टाईल मारली आणि किती नखरे दाखवले, तर तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची.
कोणती सांगा?
सांगू बाई, घातल्याशिवाय मजा नाही.
आ शहाणे, जरा तोंड सांभाळून बोलायचं का?
अहो शेर आहे की बाई, अहो तोंड आहे का?
अजिबात बाई काय बोलते मी ऐकून घेणार नाही. अजिबात काय बोलता तुमचं तुम्हाला कळतं का?
अहो जरा, अहो शेर आहे, अहो ऐका, अहो ऐका.
काय अजिबात बोलू नका आणि मी ऐकून घेणार नाही.
हे बाय माणसांचं असंच आहे, ऐकतच नाही. नीट ऐका ना बाई, शेर आहे चांगला. तेल घातल्याशिवाय मजा नाही समईच्या वातीला, पाणी असल्याशिवाय मजा नाही या भूमीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि आम्ही सारे नर असल्याशिवाय मजा नाही तुमच्या नारीच्या जातीला.
म्हणजे तुम्ही नर असल्याशिवाय मजा नाही आमच्या नारीच्या जातीला.
नाहीच
बरोबर आहे तुमचं, पण आम्ही बी बाया असल्याशिवाय मजा नाही बरं का तुमच्या आयुष्याला.
का बरं?
आम्ही जर बाया नसतो ना तर तुम्हाला तुमच्या हातानंच करावं लागलं असतं.
काय
घरातला स्वयंपाक, पाणी, काम धंदा सगळं तुमचं तुम्हाला करावं लागलं नसतं का?
खरंय बाई तुमचं. इथं आमचे बरेच मित्र असे आहेत जे बिचारे हाताने करून करून दमलीत.
काय हो,
घरकाम घरकाम. बाई, वेळ पडल्यावरती आम्ही पुरुषांनी आमचं केलं असतं हाताने, पण आम्ही पुरुष नसतो तर तुम्ही बायांनी काय वारे अंडे घातले असते का?
वारी अंडी घातली नसती, पण आम्ही बाया नसतो तर तुम्ही जन्माला आले असते का?
एका हाताने टाळी वाजते का?
अहो टाळी नेहमी दोन्हीच हाताने वाजते, पण स्त्री आणि पुरुष दोघं समान आहेत म्हटलं, कधी स्त्रियांना कमी लेखू नका.
बाई, गाण्याचा भाग जाऊ द्या, पण स्त्रियांना आम्ही कधीच कमी लेखणार नाही. त्याचं कारण असं आहे बाई, राजमाता जिजाऊ नसत्या तर आमच्या महाराष्ट्राला राजे शिवछत्रपती लाभलेच नसते. ओ छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, नमः पार्वती पते हर हर बाई.
जय शिवाजी महादेव.
आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सगळ्यांना शिकवण दिली, माता बहिणींचा आदर करा, नव्हे तर करायलाच हवा. इथं बसला फक्त दोनच मिनिटं विचार करून बघा, आयुष्यात कधी न थांबता, कधी सुट्टी न घेता तुम्हा आम्हा सर्वांसाठी आपलं उभं आयुष्य वाहून घेतात ते आपल्या माता बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. ओ बाई, बोलवा की आता आमच्या दाजींना.
आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई दाजी माझं. आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई दाजी माझं. आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई दाजी माझं. आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई, आलं बाई दाजी. ओ दाजी.